Raver Lok Sabha मतदारसंघातील राष्ट्रवादी अजितदादा गटाचे पदिदा पदाधिकाऱ्यांचे संविधान गौरव मेळाव्यास प्रस्थान. आज दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगर येथे संविधान गौरव मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून याच पार्श्वभूमीवर भुसावळसह रावेर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तब्बल पाचशेहून अधिक प्रमुख पदाधिकारी चारचाकी वाहनांच्या ताफ्यासह छत्रपती संभाजीनगर येथे संविधान गौरव मेळाव्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा अध्यक्ष उमेश नेमाडे, संतोष चौधरी उर्फ दाढी, रावेर लोकसभा सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र सपकाळे यांच्या नेतृत्वात कार्यकर्ते निघाले आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
संभाजीनगर या ठिकाणी आज संविधान गौरव मेळावा आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज होतो आहे आणि रावेर लोकसभा सामाजिक न्यायाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र सपकाळे हे या ठिकाणाहून किमान पाचशे कार्यकर्ते आणि चाळीस गाड्यांच्या ताफ्यासह आता या ठिकाणाहून संभाजीनगरकडे जाण्यासाठी निघताय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद दिवसेंदिवस या ठिकाणी अजितदादांच्या नेतृत्वाखाली वाढते आहे, याचा सार्थ अभिना अभिमान आम्हाला आहे. रवींद्र सपकाळे सारखे हाडाचे कार्यकर्ते हे माणसांना जोडण्याचं काम करताय आणि आजचा स- संविधान गौरव मेळावा हा हा ऐतिहासिक मेळावा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होतोय. अजितदादा हे एक विकासात्मक दृष्टी असलेले एक आश्वासक चेहरा या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व या ठिकाणी काम करतोय. संभाजीनगरला जाणाऱ्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण त्या ठिकाणी जाऊन रावेर लोकसभा क्षेत्राचा एक चांगला अम, आवाज आपण त्या ठिकाणी होणार आहात याची सुद्धा मला खात्री आहे. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे सामाजिक न्याय रावेर लोकसभा आम्ही संविधान गौरव मेळाव्याला आज निघत आहे. आम्हाला भरपूर आशीर्वाद आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष उमेश भाऊ नेमाडे व शहराचे अध्यक्ष संतोष भाऊ चौधरी यांनी खूप मोठी ह्या मेळाव्याला मला मदत केलेली आहे आणि स सदैव आशीर्वाद उमेश भाऊंचा असो आणि आमचे प्रदेश अध्यक्ष मगरे साहेब यांच्या आदेशाने आम्ही आज संभाजीनगर इथं पाचशे सहाशे कार्यकर्ते घेऊन निघत आहोत. तरी सर्व कार्यकर्त्यांना, आलेल्या कार्यकर्त्यांना सर्वांचे मी आभार मानतो आणि या मेळाव्याला सुरुवात करतो. जय हिंद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, अजित दादा.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
एकच वादा.